Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. दोन महिन्यापासून शाखा व्यवस्थापक नसल्याने स्वाभिमानीचे तालुका अध्यक्ष नितीन अग्रवाल आक्रमक दिला आंदोलनाचा इशारा. मेहकर तालुक्यातील डोणगाव येथील भारतीय स्टेट बँकेच्या शाखेमध्ये गेली दोन महिने उलटून गेली तरी सुद्धा शाखा व्यवस्थापकच नाही, ज्यामुळे अनेक शेतकऱ्यांना, दिव्यांगांना, ज्येष्ठ नागरिकांना, शालेय विद्यार्थ्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. डोणगावच्या आजूबाजूची बरीच गावे भारतीय स्टेट बँक डोणगावला संलग्न आहेत. त्यामुळे त्यांनी नवीन खाते उघडण्याकरिता आणि अशा अनेक कामामध्ये शाखा व्यवस्थापक हजर नसल्या कारणाने नागरिकांना त्रास सोसावा लागत आहे. शेतकऱ्यांना वारंवार बँकेच्या चकरा माराव्या लागत आहेत. एकीकडे शाखा व्यवस्थापक नाही तर एकीकडे एटीएम दोन दोन दिवस बंद राहते. त्यामुळे शेतकऱ्यांची हेळसांड होऊ नये, त्यांची कामे वेळेवर व्हावीत, एटीएम दररोज खुले ठेवण्यात यावे या मागणीकरिता स्वाभिमानी शेतकरी संघटना पक्ष तालुका अध्यक्ष नितीन अग्रवाल यांनी निवेदन सादर केले. यावेळी सदर मागण्या लवकरात लवकर पूर्ण न केल्यास स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने बँकेमध्येच आंदोलन करण्यात येईल, असा इशारा नितीन अग्रवाल यांनी दिला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.